हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. ज्यांना पण आपल्या खानदानाविषयी माहिती हवी असेल तर त्यांनी बायकोला राग आणून द्या, मग ऐका आपल्या खानदानाचा गौरवशाली इतिहास. डॉक्टर, डोकं कसं काय फुटलं? सम्या, माझा नेम चुकला डॉक्टर. डॉक्टर, म्हणजे काय? सम्या, दही खाऊन झाल्यावर वाटी लांबूनच सिंकमध्ये फेकली, पण ती चुकून बायकोला लागली. डॉक्टर, मग? सम्या, मग काय डॉक्टर, तिचा नेम बरोबर लागला ना. शिक्षक, नदी या शब्दाचे अनेक वचन काय? गण्या, नद्या. शिक्षक, बरोबर. आता बायको या शब्दाचे अनेक वचन सांग गण्या. घाबरत. शिक्षक, बायको या शब्दाला अनेक वचन नसतं, कारण एकच बायको माणसाचे जीवन अनेक वचन करून टाकते.
有人，
नवरा दिव्याची माळ लावत असतो, ती गुंतलेली असते. नवरा, अरे ही माळ नाही, माझं लग्नाचं लाईफ आहे पूर्ण गुंतलेलं. बायको रागात बघते. बायको, काय म्हणालास? नवरा, म्हणालो तूच माझा उजेड आहेस ग. लाईट लागते पण फटाका फुटतो. गर्लफ्रेंड असणं वाटतं तितकं सोपं नसतं. तिला मुंगी तरी चावली तरी त्या बिचाऱ्या मुंगीला शिव्या द्याव्या लागतात.
有人，
जगभराचं नॉलेज यांच्याकडे आहे, पण बायको का नाराज आहे ते माहीत नाही. काय करूया? नॉलेजचं लोणचं घालू? आई, गण्या अभ्यास कर, नाही तर मोठा झाल्यावर काहीच मिळणार नाही. गण्या, आई मग यूट्यूबवर काय शिकलेत का? दिवाळीला तुला काय पाहिजे? घेऊन तर देणार नाही, विचारायला कोणाचं काय जातंय. मला कपडे पाहिजे. घेऊन तर देणार नाही, पण विचारायलाच मज्जा येते. बाई, बंड्या तू गृहपाठ का केला नाहीस? बंड्या, बाई मी काल खूप आजारी होतो. बाई, पण तू तर काल खेळायला गेलेला होतास. बंड्या, हो बाई, डॉक्टरांनी मला ताजी हवा घेण्यासाठी बाहेर जायला सांगितलं होतं. भारतीय सबसे ज़्यादा कंफ्यूज है. घर पर बिल्कुल रेस्टोरेंट जैसी ग्रेवी होनी चाहिए, रेस्टोरेंटों में गया तो बिल्कुल घर जैसा खाना चाहिए.
दहावीत मी तिला प्रपोज केला होता. तेव्हा ती म्हणाली होती, मला माझं करिअर घडवायचंय, माझे ध्येय खूप मोठे आहेत. काल भेटली. दारात भांडी घासत होती. मनात विचार आला होता, एक हेलिकॉप्टर घ्यावं. पण नंतर वाटलं नकोच. पुन्हा नातेवाईक टोमणे मारतील की घरावरून गेला पण हात नाही केला. नवरा, प्रिये, तू इतकी सुंदर आहेस की मला तुझ्या डोळ्यात हरवून जायचंय. बायको हसून, अहो काय बोलताय, तुम्हाला तर रस्ता पण नीट आठवत नाही. शिक्षक, बंड्या सांग स्मार्टफोन स्मार्टफोनचा उपयोग काय? बंड्या, सर अभ्यास, माहिती, बातम्या आणि आणि शिक्षक, आणि काय? बंड्या, आणि बॅटरी संपेपर्यंत फालतूपणा. गुरुजी, मुलांनो, डेट म्हणजे तारीख, दोघांचा अर्थ एकच होतो. बंड्या, नाही गुरुजी, एक होत नाही. गर्लफ्रेंडला जे बाहेर फिरायला नेतात त्याला डेट म्हणतात अन वकील जे पुढची सुनावणीसाठी तारीख देतो त्याला तारीख म्हणतात. गुरुजी, बंड्या तू उद्यापासून शाळेत येऊ नको. मास्तर, रेडिओ आणि वर्तमानपत्र यात काय फरक आहे? बंडू खूप विचार केल्यानंतर, बघा मास्तर, आपण पेपरमध्ये म्हणजेच वर्तमानपत्रात चपात्या गुंडाळून घेऊन जाऊ शकतो आणि रेडिओमध्ये तसे काही करू शकत नाही. हे ऐकून मास्तर डायरेक्ट वर्गातच रेडिओ घेऊन गेले. स्वर्गातच. आपण काही चूक केली तर बायको आपल्याला ओरडते. बायकोनी काही चूक केली तरीही बायको आपल्यालाच ओरडते. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करावा. धन्यवाद.